Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापुर का विकास कौन करेगा? नवापुर का विकास कौन करेगा? विश्वास भाई तुम आगे बढ़ो.
विश्वास भाई तुम आगे बढ़ो.
माजी आमदार शरद गावित यांच्या नेतृत्वाखाली विश्वास बडोगे यांच्या आशीर्वाद रॅलीला गर्दी. धूळखड्डे भयमुक्त घोषणा फलक. जिल्हा विकास आघाडीचे शक्ती प्रदर्शन. विश्वास बडोगेंच्या रॅलीने नवापुरात उत्साह. नवापूर नगर परिषद निवडणुकीचे तापते वातावरण आज आणखी चैतन्यमय झाले. जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांच्या आशीर्वाद रॅलीला शहरातून उत्साह आणि जनसमर्थन पाहायला मिळाले. पहाटे जानकीनगर येथून रॅलीचा शुभारंभ झाला. प्रारंभी पहिल्या महिला जिल्हा परिषद अध्यक्षा स्वर्गीय हेमलताताई वळवी यांच्या पुतळ्याला विनम्र अभिवादन करत रॅली पुढे आली. नंतर साईबाबा मंदिर रोड, बसस्थानक परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गुजर गल्ली शहरातील महत्त्वाच्या मार्गावरून रॅलीने दमदार उपस्थिती नोंदवली. शहरात ढोल ताशांचा निनाद, झेंडे, जयघोष आणि झिबली नृत्य पथकाच्या आकर्षक सादरीकरणामुळे रस्त्यावर कार्यकर्त्यांचा उत्साह वाहताना दिसला. अनेकांनी हात जोडून, तरुणांनी घोषणांनी व महिलांनी फुलांच्या वर्षावातून उमेदवारांचे स्वागत केले. रॅलीत माजी आमदार शरद गावित, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे, भीमराव बडोगे, पिटू बडोगे तसेच जिल्हा विकास आघाडीचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार मोठ्या संख्येने सहभागी झाले. विविध समाज घटक, सामाजिक संघटना, व्यापारी वर्ग, ऑटो युनियन, महिला बचत गट, युवक मंडळे, नागरिकांच्या गर्दीने रॅलीच्या मार्गावर जनसागर दाटून आला. रॅली दरम्यान विश्वास बडोगे यांनी शहरातील प्रत्येक वार्डात नागरिकांशी संवाद साधत आशीर्वादाची विनंती केली. स्थानिक प्रश्न, पायाभूत सुविधा, पाणीपुरवठा, स्वच्छता, शहर विकास, महिला सक्षमीकरण, युवकांसाठी रोजगारांच्या संधी या मुद्द्यावर त्यांनी नागरिकांसमोर ठोस भूमिका मांडली. नवापूरला आता वेगवान, नियोजनबद्ध आणि पारदर्शक विकासाची गरज आहे. हा विकास जनतेच्या आशीर्वादातून शक्य आहे, असे बडोगे म्हणाले. रॅलीपूर्वी प्रसारित करण्यात आलेल्या प्रचार पत्रकात सर्व मतदारांना एकोपा टिकवून मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. ज्येष्ठ नेतृत्वाचा पाठिंबा, तरुणांचा उत्साह, महिलांची सक्रिय उपस्थिती पाहता जिल्हा विकास आघाडीचा प्रचार आता अधिक जोमाने पसरत असल्याचे दिसून येत आहे. या भव्य, ऐतिहासिक आणि उत्साहपूर्ण आशीर्वाद रॅलीत संपूर्ण नवापूर निवडणुकीच्या माहोलात रंगून गेले. विश्वास बडोगे यांच्या प्रचाराला अभूतपूर्व गती मिळाल्याची शहरभर चर्चा आहे.